तर हे गायज, कसा तुम्ही? स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हे गायज, आत्ता वाजलेले आहेत कदाचित साडेबारा एक वाजले असतील. तर तुम्ही म्हणता आता एवढ्या रात्रीचं मी काय करतोय? तर आता मी पप्पांबरोबर चाललो आहे कोल्हापूरला गणपतीचं भाडं घेऊन. तर या ठिकाणी आपली गाडी अशी उभी आहे. डॉन, हे एरियाचा डॉन आहे, हा कुंभारवाड्यातला डॉन आहे. हो, कुंभारवाड्यातला, कुंभारवाडीचे कुंभारवाड्याच्या बाहेर गेला की मेला. त्या ठिकाणी पप्पासुद्धा थांबलेले आहेत. तर गणपतीमध्ये आतमध्ये गणपती आहेत, गणपतीचंच भाडं घेऊन आपल्याला कोल्हापूरला जायचं आहे. त्या ठिकाणी आपली एक पोतं आहे, ह्याच्यामध्ये पॅकिंग आहे. ज्यांना माहिती आहे की गणपती कसे, म्हणजे जे जे टेम्पोवाले आहेत त्यांना माहितीच असेल. वरती सुद्धा कागद आहेत. तर आता आपण कोल्हापूरला थोड्या वेळात निघायचं. किती वाजले पप्पा? त्या ठिकाणी बघा तुम्ही, बारा वाजलेले आहेत. हां, साडेबारा बारा झालेले आहेत. नाही दिसत, हां दिसलं, साडेबारा वाजलेले आहेत ह्या ठिकाणी. तर सगळे दुकानं आता चालू आहेत. आर्ट्स हे आता आपण हे कुठलं तरी हे तिकडं हर्षद हे आर्ट्स आहे, तिकडं प्रसाद आर्ट्स आहे. तर आता आपण थोड्या वेळाने आतमध्ये पण जाऊ गणपती बघायला. सागर आर्ट्सच्या आतमध्ये जाणार आहे. त्या ठिकाणी बघू शकता सगळे गणपती ठेवलेले आहेत. हम्म, भारी.
हे गेल्या वर्षी नव्हते ना का तुम्ही?
ते काय आता तुम्ही बघू शकता किती भारी भारी गणपती इकडे आहेत. सगळ्या जणांकडे फक्त गणपती दहा दिवसासाठी असतो, पण आम्ही महिनाभर आधीच गणपती बरोबर असतो. या ठिकाणी सगळे तयार व्हायची ऑर्डर दिले जाते त्यांना, तेव्हा हे सगळे रेडी करतात. त्या ठिकाणी कृष्णाचं गणपती कृष्णासारखा, आणि इकडे पण बाहेर ठेवलेले आहेत. हे जरा मोठी मूर्ती. हा डॉन पाणी पिते, डॉन डॉन पाणी पिते. तर आता आम्ही सध्या कुंभारवाड्यातल्या सागर आर्ट्समध्ये, सागर ह्या ठिकाणी पण सगळे गणपती रेडी होते. यांच्याकडे काहीच नाही, काहीतरी आहे म्हणजे शंकर, म्हणजे शंकरच्या हातात असतं ना ते पण आहे इकडे. हे असं आता त्याला कलर दिलेला आहे, कलरसुद्धा दिला यांना.
तर आता कोल्हापूरला जायला मजा येणार आहे. ह्याच्या आधी पण दोन तीन वेळा मी पप्पांबरोबर गेलेलो आहे मुंबईला वगैरे. आता पहिल्यांदा कोल्हापूरला जाणार आहे आम्ही. पहिल्यांदा म्हणजे गणपती घेऊन पहिल्यांदा जाणार आहे. आता या ठिकाणी आमची गाडी अर्धी भरलेली आहे, अर्धी भरायची चालू आहे तोपर्यंत आम्हाला मग एका काकूनी चहा आणला. हे तिथलंच काम काम आलं, काकूनी चहा आणलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो हे चहा बी आहे. तर तुम्हाला काय गाडी भरायचं. पाणी काकू, पाणी आहे का द्या का जरा.
बघ तिथे त्यांना कशाला मागतोय?
आम्ही बघितलं. तर हे काय आता आम्ही रस्त्याला पण लागलेलो आहे, स्वारगेट हडपसर हायवेला आता आम्ही लागले.
पुण्यामध्ये पावसानं हाहाकार माजवलाय.
तर हे काय आता माझा आहे ना हा मोबाईल स्विच ऑफ झालेला आहे. हा वाला हा वाला माझा मोबाईल आहे ना जस्ट स्विच ऑफ झालेला आहे. तर आता आम्ही आहे ना स्वारगेटच्या प्राणी संग्रहालयामध्ये पोहोचलेलो आहे. तर या ठिकाणी बघा सगळे बसेस लागलेले आहेत, सगळ्या बस लागलेल्या आहेत, सगळे पी एम टी आहेत. आणि इकडे प्राणी संग्रहालय आहे, इकडं आतमध्ये एजन्सी आहे. हे सगळं प्राणी संग्रहालयाचं गेट आहे, इथनं आतमध्ये एंट्रन्स आहे. आता सध्याला बंद आहे, पण कधी जर आम्ही आलो तर तुम्हाला नक्की दाखवू आतमध्ये पण कसं आहे काय आहे. चांगलं आहे. आम्ही एकदा लहानपणी लहान होतो ना मी, अं, चौथीत नाही तर पाचवीत असताना, आता आठवीत आहे ना, तेव्हा गेलो होतो. तेव्हा जसं चांगलं होतं, साप बीप बघितला होता, चांगलं होतं. तेव्हा पोलीस कशी फिरतात गाडीवरती, नाही ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स आहे ती, मला वाटलं पोलीस आहे का काय. रस्ता एकदम मोकळा आहे, पण आम्ही पळवू नाही शकत, का तर गणपती आहेत, गणपतीचे हात वगैरे तुटतात हाताला हात लागून, तर त्याच्यामुळे जर तुटलं तर आपल्याला म्हणजे त्याची भरपाई द्यावी लागते. त्यासाठी पळवण्यापेक्षा हळूहळू जाऊ, नंतर नाही आता ना आहेच पळवायचे. तर बजाव. तर हे काय आता तुम्ही जसं की बघू शकता आम्हाला कात्रजचा घाट लागलेला आहे. अख्ख्या घाटमध्ये आहे ना आमची एकट्याचीच गाडी, आम्ही एकच एकच जण असं चाललोय की अख्ख्या घाटामध्ये. हे बघा पूर्ण सुमसाम रोड आहे. आमची तर फक्त लाईट बंद केली ना तर पुढचं काहीच दिसणार नाही तुम्हाला. बघा काहीच दिसणार नाही, आमची फक्त गाडीची लाईट बंद केली तर पूर्ण घाटात एकदम सुमसाम आहे. खाली फक्त एक घर आहे, ही बिल्डिंग आहे मोठीवाली, लॉन्ज आहे वाटतं, आणि एकदम सुमसाम घाट आहे. आताशी आम्हाला एक गाडी दिसली आहे, आताशी म्हणजे आताच लागलाय घाट. ही पहिली गाडी दिसली आम्हाला, ट्रक आहे.
तर अशा आता लय घाट लाग किती घाट लागणार पप्पा? अशा दोन घाट लागणार आहे, एक खंडाळी घाट लागणार आहे आणि आता हा कात्रजचा घाट. हे गाईज, आता आम्ही जरा अजून आतमध्ये आलेले आहे घाटाच्या. तर आता तुम्हाला एक जादू दाखवतो. जर आम्ही केबिनची लाईट जरी बंद केली ना आणि समोरची, तर मीच दिसायचो तुम्हाला गायब आहे. बाबा तुम्ही लाईट बंद करा, बघा मी यांना दिसतोय का. आता मी लाईट गेली हो का, मी गायब झालो. आता लाईट चालू केली, मी परत आलो. लाईट चालू केली, एवढा अंधार आहे ना घाटामध्ये, काहीच दिसत नाही. स्वतःच आम्हीच आम्हाला दिसायचं मुश्किल झाले. असं दिसतंय पण तुम्हाला कॅमेरा असल्यामुळे एवढं दिसत नसेल. लाईट गायब झाली तर मीच तुम्हाला दिसायचं गायब झालो. <laughs> एवढा अंधार झाला याला. आणि याच्या वरती पण बघा. आणि आता आम्हाला एक काका दिसले, म्हणजे असे चांगले होते, दारू वगैरे नव्हते पिले आणि येडे पण नव्हते, असेच चांगले बसले होते बघा. हे पोरं पण बघा कसे बसलेले. यांना भीती भीती नसलं वाटत तर तेच कळत नाही मला. मला तर असे बिल्डिंग मधनं रात्रीची लाईट गेली तरी मला जायला भीती वाटते. हे काका तर असेच बसलेले.
दिसले का त्यांना?
हा दिसलं असेल ना. तर हे काय आता आम्हाला खेड शिवापूरचा टोल नाका लागलेला आहे. लागलेला आहे म्हणजे आता थोडा पुढे आहे, तेव्हा तिथं आहे. अं, त्या सगळ्या गाड्या आहेत ना ठोकलेल्या आहेत. नाही नाही ठोकलेले नाही, चांगले चांगले सगळे थांबलेले आहेत. किती गाड्या आहेत. आणि या सगळ्या साईडला सगळ्या फॅमिली आहेत. अरे गुंड्या भाऊ हट. तर आपला टोल आता पुढे आहे आणि हा जाणाऱ्यांचा आहे. सगळे ट्रक थांबलेले आहेत. आता हे झोपणार इथंच लावून truck. S M S welcome P S toll road private limited permit मिळा.
कुठे?
ते काय आता आम्हाला टोल लागलेले आहे, जवळच आलो आम्ही. फास्टॅग आहे आपल्याकडे पण, फास्टॅग आहे. इकडून जायचं ना. स्पीड ब्रेकर काय झाला काय आपला इथं गाड.
हा, थोडा असं हात घ्यायचा इकडं.
तर हे काय आता आम्ही टोल पास केलेला आहे. तर हे काय आता आम्ही थांबले थांबलेलो आहे चहा पिण्यासाठी. तर जरा केस बिस विस्कडलेत. तर पप्पा या ठिकाणी येत ना ला गाडीचं लाईटीचं काय तर करत होते. गाडीतली लाईट चालत न चालू म्हणजे मीटरमधली लाईट नव्हती चालू होत त्याच्यासाठी. आणि इकडे आपले गणपती पण बघायचे बरोबर आहे का नाही. पण तर आता आपण येऊया चहा पिऊन. तर हे काय आता आम्हाला खंबाटी घाट लागलेला आहे. हा, तर आता आम्हाला खंबाटी घाट लागलेला आहे. आता आम्ही छाप्याला थांबलो होतो. चहा पिऊन आता घाटाच्या खाली थांबलो होतो आम्ही छाप्याला. चहा पिला ना आता आम्ही परत चाललेलो आहे खंबाटी घाट. काय तर झालंय काय तर काय आता आमच्या गाडीला आहे ना काहीतरी विषय झालेला आहे. गाडीतून धूर यायला लागलाय स्पीडने. हे काय बघा, एक मिनिट काय जरा विषय झालाय तो नका. आमची जरा गाडी आहे ना जरा विषय झालाय त्याचा, म्हणजे वायर शॉर्ट झालेली आहे. हँडलच्या खालची सगळ्या लाईटींची वायर शॉर्ट झाली होती. सगळं धूर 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 झाला होता. त्यासाठी आता आम्ही एका ठिकाणी म्हणजे घाट आहे ना असं खंडळी, आता घाट चालूच होणार होता तेवढ्यात असं झालं. आता बघा या ठिकाणी आता सगळं अशी गाडी वगैरे चाललेली आहे. आम्ही या ठिकाणी आत्ता आहे ना सगळीकडे असे ट्रकला वगैरे लावून झोपतात, तर आम्ही पण थांबलेलो आहे आता अर्धा एक तासभर. आता सा आता सहा साडेपाच झालेले आहेत. साडेसहा सात वाजेपर्यंत आम्ही झोपणार आहे जवळ थोडा वेळ. आणि त्याच्यानंतर मग आम्ही परत उठून आपलं जसं चाललं होतं तसंच जाणार आहे. कारण का आताच गेलो असतो, कारण लाईट वगैरे नाही आहे गाडीला, त्यासाठी थांबणार आहे. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. कसा तुम्ही? स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हे गाईज आता आम्ही म्हणजे ज्यांनी कालचा ब्लॉग बघितला त्याला समजलंच असेल काय विषय चालू आहे. तर आता आम्ही सकाळ सकाळ उठून निघालेलो आहे. आता सध्याला थोडं पुढं आलो होतो, तिथनं काल गाडी लावली होती तिथं चहा पिण्यासाठी. आता चहा वगैरे पिलेलं आहे इकडे वगैरे, चहा वगैरे पिलेलं आहे. चहा पिऊन डायरेक्ट असं घाट आता स्टार्टच होतंय. घाट स्टार्ट झाला की मग डायरेक्ट घाट उतरलं की काय येणार आहे पप्पा? तर घाट उतरला की आता सातारा येणार आहे. तर आता काय गाणी वगैरे नाही लावायची आहेत, कारण का ते जरा काल धूर वगैरे निघाल्यामुळं जरा शांत राहू द्यायचं थोडा थोड्या वेळानंतर लावायची. जरा जाऊ आता हळूहळू हळू हळू हळू. आता आम्ही गॅरेजमध्ये आलेलो आहे घाट उतरून. घाट उतरलो आणि गेलं की आम्हाला गॅरेज पण भेटलं. थोडा अर्धा तास वाट बघावं लागली, तोपर्यंत गाडी पण स्वच्छ करून घेतली मी. तर आता इकडे काका गेलेले आहेत गॅरेजमध्ये, काय तर ते जळलेली वायर त्यांची, त्यासाठी बघायला गेलेले आहेत. हे आहेत ते काका, आता बघतात ते, बघून झालं की मग आपल्याला कळेल काय झालंय, किती खर्च आहे.
दुकान किती वाजता उघडतं?
तर थांबा तुम्हाला दाखवतो मी वायर कशी जळली.
बघ, तिथंच लावलं.
काहीच ना, असं पूर्ण पद्धतीने जळलेली आहे वायर.
पहिले दुकान पाचवडला जावा,
ही आहे ना,
गेल्यानंतर दुकान उघडताय
ही वायर अशी पूर्ण जळलेली आहे.
तेव्हा
तर आता एक काका म्हणतात की आमच्याकडे काय होणार नाही, आणि आपली गाडी ती वायर जळल्यामुळे ना लवकर गरम होतीये, तर आपल्याला पाच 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 मिनिटाला थांबावं लागते.
आहे ना, फॅन गरम बंद पडलाय. फॅन डायरेक्ट करता येतो का तुम्हाला? वायरिंग त्याला डायरेक्ट कसा येतं करायला?
असा विषय, पाच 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 मिनिटाला थांबावं लागते, कारण फॅन पण आहे ना, इंजिनचा जो गरम झाले इंजिन बंद करायला फॅन लागतो ना, तो बंद झालेला आहे फॅन.
गेली पाहिजे ना गाडी. गार गार करून जावा की आता गार आहे गाडी. काय दहा किलोमीटर.
तर त्यासाठी जरा आता बघू थोड्या वेळाने. ते काका म्हणते इथं नाही होणार म्हणून, होईल पण ती वायर जी लागते ती इथं भेटणार नाही, त्यासाठी आपल्याला पुढे जावं लागेल. आता बघू आपण काय पुढे जायचं का थांबायचं. आता आम्ही थांबलेलो आहे दुसऱ्या गॅरेजवरती, थोडा साताऱ्याच्या आम्ही थोडं पंचवीस ते तीस किलोमीटर लांब आहे. म्हणजे आता आमचं गाव येईल सातारा, आम्ही गा घरी पण जाईन कदाचित येता येता, तर घरी जायचं माझ्या नक्की नाही. तर आता मला एक गॅरेज भेटलेलं आहे, ते काका पण म्हणले पाच मिनटं थांबा म्हणून येतोय. तर आता बापा एका काकांबरोबर बोलते ते, ते त्यांचा ट्रक आहे ना, तर त्यांना सगळं माझे त्यांचंच गॅरेज आहे, पण त्यांच्या भावाचं आहे, तर ते यायला लागले म्हणून थांबलेले ते. तर पप्पा ते बोलते ते. मला तर आता बोर व्हायला लागलं, गाणीला लावली काय नाही काय नाही, त्याच्यामुळे जरा कंटाळा येते. बघू ते काका आले झालं तर ठीक, नाही तर अजून पुढे पुढे जायचंय. नाही काय, आता आम्ही सातारा सिटीमध्ये आलेलो आहे, या साताऱ्यामध्ये आलेलो आहे. आता आमचं घर जे आहे ते मागं गेलेले आहे, एक असं गावाच्या आतमध्ये जावं लागतं, तिकडे कोण तर जाणार नाही. सध्या मी साताऱ्यामध्ये आलो. बाप्पा एका काकांना विचारायला गेलेले आहेत की म्हणजे वायरिंगचं काम वगैरे कोण करतं का, गाडीचा विषय झाला तसं. तर ते का म्हणले की इकडे एक आहे जण, तर तिकडं पण जाऊ आता आपण बघायला की आहे का नाही बाबा काय विषय तो. भूक पण लागली. आता किती वाजता आले माहिती का, किती वाजले भावा भावा किती वाजले? तर आता पावणे अकरा वाजलेले आहेत. आम्ही काल रात्री जेवून निघलो होतो, म्हणजे नऊ वाजता जेवलो होतो काल रात्री. तर आता बघूया कुठं काय भेटलं तर नाश्ता वगैरे करून घेऊ, नाश्ता वगैरे करू. तोंडात पाय पण धुरायला आता ते आंघोळ तर काय नाही, आता तोंडात पाय धुणार आहे. आपला एक विषय झालेला आहे, आपली गाडी आहे ना आता चालूच होत नाही, म्हणजे आधी जरी चालू होत होती आता चालूच होत नाही. त्याच्यामुळं तर आता आपण डायरेक्ट हे का भाडं आहे ना खरं तर परवडलेलं नाही. ही जी ट्रिप घेऊन आलो आम्ही कोल्हापूरला, ही परवडलीच नाही आपल्याला. अडीच हजार रुपये खर्च सांगितलेला आहे आपल्या गाडीला. तर आता बघते ते सगळी वायरिंग सगळे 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 शॉर्ट झालेले, त्याच्यामुळे सगळं झालं. काल पप्पांनी आम्ही आहे ना लाईटची समोरची लाईट जी आहे ना ती बारीक पडत होती, ती मोठी करायला गेलो आणि तिथे एक स्विच लावला, चुकीचा लागला तो, त्याच्यामुळे झालं. आपलं काम तर सुद्धा चालूच आहे. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, आपल्या गाडीचे सगळं काढलेलं आहे. हे बघा हा हँडल, आपला हँडलसुद्धा काढलेला आहे. हे हॉर्न आहे, हे हॉर्नचं कनेक्शन आहे, सगळं काढलेलं आहे. आपला हँडलसुद्धा काढलेलं आहे, ॲम्प्लिफायरसुद्धा काढलेलं आहे, स्पीकर दोन टॉप पण काढलेले आणि बेसवरती तो बेस आणि सगळं उशा वगैरे सगळं ठेवलेलं होतं, ते सगळं काढलेलं. तुम्हाला आता पुढून दाखवतो मी.
आता वाटले तरी भरून आणतो.
थांबा आणतो. तोंडच धुवायचं पारस. हा काय आपला इंडिकेटर पार्ट आहे, हे वायपर तर आणि हे इंडिकेटर आणि इथं मध्ये हँडल असतो. हे पि हा हॉर्न आहे, हे डिंग डिंग पिबे पिबे अरे का रे. आपली गाडी अख्खी पुढं अख्खं सगळं केबिनचं सगळं खोललेलं आहे.
इथं आपले काय ते.
आम्ही गॅरेज वगैरे सगळं म्हणजे झालेलं आहे, गाडी वगैरे नीट झाली. आता आम्ही कोल्हापूरला चाललेलो आहे आणि आता इकडचे ते गिरीदाची ग्रास वगैरे लावलेले आहे ते सगळे काढून टाकलेले आहेत, कारण का त्याच्यामध्ये धूळ लय बसली होती आणि त्याच्यामुळेच काल आग म्हणजे अशी पकडणार होती पण पकडली नाही. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. तोपर्यंत आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.